श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या 2024 दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संस्थेच्या साई सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. श्री गणेशाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी विठ्ठल शेठ गुंजाळ, पोपट शेठ गाडगे, लहू शेठ गुंजाळ, हरिदासजी ताजवे, संभाजी शेठ चव्हाण, जानकू शेठ डावखर यांनी संस्थेच्या कारभाराचे कौतुक करून या संस्थेला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, आळकुटीगावचे उद्योजक अशोक शेठ माने, साईकृपाचे व्हाईस चेअरमन सदाभाऊ बोरचटे, संचालक संजय शेठ विश्वासराव, महादू शेठ पिंगट, गणेश शेठ सोनवणे, अतुल शेठ थोरात, नानासाहेब भुजबळ, दत्तू शेठ गुंजाळ, रामदास शेठ साळुंके, बसवराज कोळी, सतीश शेठ शिरोळे, सोपान शेठ पिंगट, दिनेश शेठ तांबे, रामदास शेठ गुंजाळ, गुलाब शेठ चौधरी, कृष्णा शेठ तांबे, रंगनाथ महादू गुंजाळ, पाराजीबाबा बोरचटे, किशोरजी आहेर, शिवाजी शेठ पिंगट, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव साहेब व कर्मचारी वर्ग आदी मान्यवर या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी दिनदर्शिकेचे प्रकाशन केले. अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट यांनी केले, तर आभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
आणि त्यानंतर संस्थेने आजपर्यंतच्या काळामध्ये संस्थेचे सभासद संख्या 6187 आहे. संस्थेचा अधिकृत भाग भांडवल 5 कोटी रुपये आहे. वसूल भाग भांडवल 3 कोटी 40 लाख रुपये, राखीव व इतर निधी 3 कोटी 30 लाख रुपये. संस्थेच्या आज अखेरीस 46 कोटी रुपयाच्या ठेवी आहे. 31 मार्च 2023ला संस्थेच्या 41 कोटी 82 लाख 65 हजार एवढ्या ठेवी होत्या आणि मार्च 1 2023 पासून संस्थेने अतिशय मोठी ग्रीप घेऊन 4 कोटी 17 लाख रुपयाच्या ठेवी आपल्या या ठिकाणी वाढलेल्या आहेत. आणि संस्थेच्या या कार्यक्षेत्रामध्ये संस्थेचं कर्ज वाटप 36 कोटी रुपयाचं आहे. गुंतवणूक 15 कोटी रुपये आहे. संस्थेची स्थावर मालमत्ता 2 कोटी 8 लाख रुपये. संस्थेचा शिडी रेषा 65% आहे.
संस्थेचा ऑडिट वर्ग सतत अ वर्ग राहिलेला आहे. खेळते भाग भांडवल 68 कोटी रुपये आहे आणि संस्थेच्या नियोजित शाखा सिंगो, पारगाव, कवठे येमाई, ओतूर, टाकळी ढोकेश्वर आणि भोसरी या ठिकाणी संस्थेच्या नियोजित शाखा आहे. त्यामुळे संस्थेने या ठिकाणी केलेलं काम अतिशय उल्लेखनीय या संस्थेचं चाललेलं काम आहे. संस्थेच्या माध्यमातून ज्या आपण सुविधा देतो त्या NEFT, RTGS, mobile banking, message सुविधा, सोनेतारण, स्वर्गरथ अशा अनेक प्रकारच्या सुविधा आपण संस्थेच्या माध्यमातून देतोय. यानंतरच्या पुढच्या काळामध्ये संस्थेचा 15 जानेवारी 2024ला वर्धापन दिन आहे आणि त्या दिवशी बी आपण संस्थेमध्ये वाचनालयाचं उद्घाटन करणार आहोत. म्हणजे संस्थेने आतापर्यंतच्या काळामध्ये जे उल्लेखनीय कामं केली त्यामध्ये संस्थेने सभासदांना विमा असेल किंवा दिवाळी भेटवस्तू असेल या सर्व गोष्टी संस्थेने सभासदांसाठी केलेल्या आहे. संस्थेच्या शाखा आता आपल्या संस्थेच्या 6 शाखा आणि कॉर्पोरेट ऑफिस या ठिकाणी बेल्हे गावामध्ये संस्थेची स्वतःच्या मालकीमध्ये सुसज्ज अशी इमारत आहे. संस्थेने अलीकडच्या काळामध्ये पारगाव असेल किंवा अळकुटी असेल, बोरी असेल किंवा आणे असेल या ठिकाणी जागा घेतल्यात. आपण आळकुटीला बी एक पॉईंट पाहिलेला आहे, त्याचाही थोड्या दिवसामध्ये व्यवहार होईल. म्हणजे जिथे शाखा आहे तिथे आपल्या संस्थेची जागा खरेदी करण्याचा मानस संस्थेचे संचालक मंडळाचा आहे. आणि या दिनदर्शकाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो.